नमस्कार. भारतीय संविधान विचार जागर स्पर्धा परीक्षेमध्ये सुरू झालेल्या या यूट्यूब मालिकेमध्ये आपलं सर्वांचं म्हणजेच विद्यार्थ्यांचं, शिक्षकांचं, पालकांचं आणि सर्व स्पर्धकांचं पुन्हा एकदा स्वागत. आपल्या सर्वांना माहीतच आहे की भारतीय संविधान जाणून घेण्याच्या या प्रक्रियेमध्ये आपण सहभागी आहात आणि त्यासाठीची आपली ही यूट्यूब मालिका, ज्याच्यामध्ये आपण संविधान टप्प्याटप्प्याने समजून घेत आहोत आणि त्याच्यामध्ये आपला प्रतिसादही खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला मिळत आहेत. तर आजच्या व्हिडिओचं विशेष म्हणजे आपण भाग 3ला सुरू केलेले आहे. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण भारतीय संविधानाची प्रस्तावना, भारतीय संविधानाची अनुक्रमणिका, भाग 1, भाग 2 आणि भाग 3 मधला एक टप्पा यावर चर्चा केली आणि आजच्या भागामध्ये आपण विशेष करून अभ्यासणार आहोत ते म्हणजे स्वातंत्र्याचा हक्क. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं ते म्हणजे समानतेचा हक्क आणि आता आपण भाग 3 मधल्या जो मूलभूत हक्क आणि अधिकार आपल्याला दर्शवतो त्यामधला पुढचा टप्पा आपण अभ्यासणार आहोत तो म्हणजे स्वातंत्र्याचा हक्क. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूयात आणि अजून सखोल संविधान जाणून घेण्याच्या प्रक्रियेमध्ये सहभागी होऊयात. तर भारतीय संविधान भाग 3 मूलभूत हक्क आणि अधिकार हे समजून घेत असताना आपल्याला त्यात सर्वसाधारणपणे वेगवेगळ्या भागांचा त्यात समावेश झालेला बघायला मिळतो, ज्याच्यामध्ये सर्वात प्रथम आपल्याला समानतेचा हक्क, त्यानंतर स्वातंत्र्याचा हक्क, शोषणाविरुद्धचा हक्क, धर्मस्वातंत्र्याचा हक्क, सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क, विवक्षित कायद्यांची व्यावृत्ती, संविधानिक उपाय योजनांचा हक्क, या सगळ्या बाबींचा आपण या भाग 3 मध्ये अभ्यास करणार आहोत. तर आजच्या भागामध्ये आपण विशेष करून अभ्यास करणार आहोत ते म्हणजे स्वातंत्र्याचा हक्क, ज्याच्यामध्ये आपल्याला कलम 19 पासून त्या स्वातंत्र्याच्या हक्कामध्ये त्याचं विभाजन झालेलं आपल्याला बघायला मिळतं. आपण जसं आधी बघितलं की समानतेच्या हक्कामध्ये आपल्याला कलम 14 ते 18 एवढ्या कलमांचा त्यात समावेश झालेला होता आणि आत्ताचं जे आपण अभ्यासणार आहोत ते म्हणजे स्वातंत्र्याचा हक्क, राईट टू फ्रीडम, त्याच्यामध्ये आपण कलम 19 ते 22 इत्यादी कलम त्यात बघणार आहोत. तर मूलभूत हक्क म्हणजे काय, पुन्हा एकदा त्याची आपण काय सांगतं आपल्याला मूलभूत हक्क किंवा फंडामेंटल राईट्स काय आहेत त्याबद्दल जाणून घेऊयात. भारतीय संविधानाच्या भाग 3 मध्ये कलम 12 ते 35 मध्ये हे कलम समाविष्ट केलेले आहेत, जे हक्क नागरिकांना राज्य संस्थेच्या मनमानी कारभारापासून संरक्षण देतात. हे हक्क न्यायप्रविष्ट आहेत, म्हणजे त्यांच्या उल्लंघनावर न्यायालयात दाद मागता येते. आणि त्यामधलाच पुढचा टप्पा तो म्हणजे स्वातंत्र्याचा हक्क, राईट टू फ्रीडम. हा हक्क कलम 19 ते 22 मध्ये समाविष्ट आहे. हा भारतीय नागरिकांना विविध प्रकारच्या स्वातंत्र्याची हमी देतो, जे लोकशाही देशासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. आणि त्यामध्ये कुठले कलम प्रामुख्याने येतात आणि प्रत्येक कलम आपल्याला कुठला हक्क देतो हे आपण आता सखोल जाणून घेऊयात. ज्याच्यामधलं पहिलं कलम आहे ते म्हणजे कलम 19, ज्याच्यामध्ये प्रोटेक्शन ऑफ सर्टन राईट्स, जे काही महत्त्वाचे हक्क आहे त्याचं संरक्षण कशा पद्धतीने आहेत आणि ते हक्क कोणते आहेत त्या संदर्भाची माहिती आपल्याला कलम 19 देतं.
त्यातलंच कलम 19 मधलं क आपल्याला असं सांगतं, भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य, freedom of speech and expression. या हक्कात विचार, मते आणि भावना कोणत्याही माध्यमाद्वारे, मग ते मौखिक असू द्या, लिखित असू द्या, चित्र स्वरूपात असू द्यात किंवा इलेक्ट्रॉनिक असू द्यात, हे व्यक्त करण्याचं स्वातंत्र्य समाविष्ट आहे. आजकालचं आपण बघत आहोत सोशल मीडियाचं युग आहे, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळे लोक आपलं मत मांडत असतात आणि हा हक्क, मत मांडण्याचा हक्क देखील आपल्याला संविधान देतं. आणि संविधानाचं कोणतं कलम देत असेल ते कलम 19(1), ज्यामध्ये प्रामुख्याने सांगितलेलं आहे की भाषण आणि अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य हे प्रत्येक भारतीय नागरिकाला आहे. त्यामध्ये जसं मी आता सोशल मीडियाचा उल्लेख केला, त्यासोबतच वर्तमानपत्र, TV channels या सगळ्या माध्यमांमधनं निदर्शनं, आंदोलनं या सगळ्या गोष्टीतून आपल्याला स्वातंत्र्याचा हक्क आपल्याला भारतीय संविधान देतं. मग यामध्ये काही बंधनं पण आहेत, ते कशी? ही बंधनं म्हणजे जसे की देशाची सार्वभौमता, सुरक्षा, सार्वजनिक सुव्यवस्था, नैतिकता, न्यायालयाचा अवमान आणि बदनामी या गोष्टी घडणार नाही या अनुषंगाने आपल्याला कलम 19चं उल्लंघन न करता या स्वातंत्र्याचा हक्क बजावता येणार आहे. आणि ज्याच्यामध्ये पहिलं 19 मधलं 19 क 1 आपल्याला असं सांगतं की भाषण आणि अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य आपल्याला स्वातंत्र्याच्या हक्काच्या म्हणजेच मूलभूत हक्काच्या भागामध्ये बघायला मिळतं. त्यानंतरचं कलम 19 मधलंच पुढचा भाग आहे, सब आर्टिकल म्हणूयात आपण त्याला, ते म्हणजे 19(1) ख, ज्याच्यामध्ये शांततापूर्वक आणि निशस्त्र एकत्र जमण्याचे स्वातंत्र्य, फ्रीडम ऑफ असेंब्ली. हे पुन्हा आपल्याला स्वातंत्र्याचा हक्क बजावणारा एक कलम आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला एकत्र जमण्याचा अधिकार आपल्याला भारतीय संविधान देतं. यानंतरचं पुढचं कलम 19(1) ड आपल्याला असं सांगतं की भारताच्या राज्यक्षेत्राच्या कोणत्याही भागात राहण्याचे किंवा स्थायिक होण्याचे स्वातंत्र्य आपल्याला भारतीय संविधानाने दिलेलं आहे. म्हणजे फ्रीडम ऑफ रेसिडन्स, भारताचा कोणताही नागरिक हा कुठल्याही राज्याच्या सीमामध्ये जाऊन राहू शकतो, याचं स्वातंत्र्य आपल्याला भारतीय संविधान देतं. त्यानंतर 19 मधलंच पुढचं कलम आहे ते छ, ते म्हणजे कोणताही व्यवसाय, व्यापार किंवा धंदा करण्याचे स्वातंत्र्य आपल्याला ह्या संविधानाच्या अंतर्गत दिलेले आहे. म्हणजेच freedom of profession, occupation, trade or business याचा हक्क आणि अधिकार आपल्याला भाग 3 मधल्या भागांमध्ये कलम 19 मध्ये बघायला मिळतं आणि त्यानुसार आपल्याला ते हक्क अधिकार मिळतात. आणि कलम 19 मध्ये मिळालेल्या हक्क अधिकारानंतर पुढचं जे कलम आहे हे आहे कलम 20, जे आपल्याला सांगतं अपराधांसाठी दोष सिद्धीबाबत संरक्षण, म्हणजेच protection in respect of conviction of offences. या कलमानुसार कोणत्याही व्यक्तीला काही अपराधांसाठी दोष सिद्धीपासून संरक्षण मिळते. त्यात 3 गोष्टी आपल्याला बघायला मिळतात, 3 तरतुदी आपल्याला बघायला मिळतात. ते म्हणजे पूर्वलक्षी कायदा नाही, no ex post fact law. एखाद्या व्यक्तीला गुन्हा केल्याच्या वेळी अस्तित्वात असलेल्या कायद्यानुसारच शिक्षा दिली जाऊ शकते. त्यानंतरची दुसरी तरतूद सांगते दुहेरी शिक्षा नाही, एकाच गुन्ह्यासाठी एका व्यक्तीला दोनदा शिक्षा दिली जाऊ शकत नाही.
तिसरी तरतूद आपल्याला अशी सांगतं की स्वतःच्या विरुद्ध साक्ष देण्यास सक्ती नाही, नो सेल्फ इन्क्रिमिनेशन. आरोपीला स्वतःच्या विरुद्ध साक्ष देण्यास किंवा पुरावा देण्यास सक्ती करता येत नाही. तर अशा प्रकारच्या तरतुदी आपल्याला कलम 20 मध्ये सांगतं. आणि कलम 20 आपल्याला असं सांगतं की अपराधांसाठी दोषसिद्धीबाबत संरक्षण हे कलम आपल्याला 20 मध्ये आपल्याला बघायला मिळतं. त्यानंतरचं पुढचं कलम आहे ते कलम 21, ज्यामध्ये आपल्याला स्वातंत्र्य दिली आहे ते म्हणजे जीवित आणि व्यक्तिगत स्वातंत्र्य, protection of life and personal liberty. हे कलम सर्वात महत्त्वाचे आहे. यानुसार कोणत्याही व्यक्तीचे जीवित किंवा व्यक्तिगत स्वातंत्र्य कायद्याने स्थापित केलेल्या कार्यपद्धतीनुसार हिरावले जाईल, अन्यथा नाही. या कलमाचा अर्थ सर्वोच्च न्यायालयाने खूप व्यापक केलेला आहे. यात केवळ शारीरिक जीवनाचे स्वातंत्र्य नाही, तर सन्मानाने जगण्याचा अधिकार, right to live with a dignity, स्वच्छ पर्यावरणाचा अधिकार, निद्रेचा हक्क, गोपनीयता यासारख्या अनेक हक्कांचा समावेश येतो. म्हणजे हे कलम अतिशय महत्त्वाचं आहे, ज्याच्यामध्ये प्रत्येक व्यक्तीला त्याचं व्यक्तिगत स्वातंत्र्य कशा प्रकारे टिकवता यावं किंवा कशा प्रकारचं स्वातंत्र्य मिळालं पाहिजे भारतामध्ये याबाबतची माहिती देणारं हे कलम आहे. प्रत्येकाची हक्क अधिकार जाणीव करून देणारं हे कलम आहे आणि आपल्या परीक्षेच्या दृष्टीने देखील तिन्ही गटांसाठी हे कलम तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि त्यामध्ये कलम 21 मध्येच अमेंडमेंट झाल्यानंतर एक नवीन कलम जोडलं गेलं, ते म्हणजे कलम 21 क, ज्याच्यामध्ये शिक्षणाचा हक्क हे प्रामुख्याने सांगण्यात आलं. आणि हे कलम संविधानाच्या 86व्या सुधारण्याच्या 2002च्या अधिनियमाच्या अंतर्गत हे कलम त्याच्यामध्ये जोडलं गेलेलं आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला प्रामुख्याने सांगतं शिक्षणाचा हक्क. 6 ते 14 वर्ष वयाच्या सर्व बालकांसाठी राज्यास कायद्याद्वारे निर्धारित करता येईल अशा रीतीने मोफत व सक्तीच्या शिक्षणाची तरतूद करेल, हे आपल्याला कलम सांगतं. ते म्हणजे कलम 21 क, शिक्षणाचा हक्क. हे नव्याने जोडलं गेलेले अधिनियमानंतर, अमेंडमेंटनंतर हे कलम आपल्या संविधानात समाविष्ट करण्यात आलेलं आहे आणि परीक्षेच्या दृष्टीने देखील हे कलम महत्त्वाचं असणार आहे आणि जे तिन्ही गटांसाठी महत्त्वाचं असणार आहे. यानंतर या स्वातंत्र्याच्या हक्काशी निगडीत एक केस स्टडी आपण बघणार आहोत, ती म्हणजे मेनका गांधी विरुद्ध भारत सरकार. 1978 साली घडलेली ही घटना, ज्यामध्ये न्यायालयाने गोपालन केसचा निर्णय बदलला. न्यायालयाने सांगितलं की कायद्याने स्थापित केलेली कार्यपद्धती केवळ औपचारिक नसावी, तर ती न्याय, वाजवी आणि योग्य म्हणजे ती जस्ट, फेअर अँड रिझनेबल असावी. या निर्णयामुळे कलम 21चा अर्थ खूप व्यापक झाला, ज्याच्यामध्ये स्वातंत्र्याचा हक्क कशा पद्धतीने मिळाला गेला पाहिजे या केस स्टडीच्या मार्फत आपल्याला समजून घेता येईल. त्यानंतरचं स्वातंत्र्याचा हक्क सांगणारा पुढचं कलम म्हणजे कलम 22. त्यात आपल्याला बघायला मिळतं विवक्षित प्रकरणी अटक व स्थानबद्धता यापासून संरक्षण. भारतीय संविधानातील कलम 22 हे अटक आणि स्थानबद्धतेपासून संरक्षणाची हमी देते. हे कलम 2 भागांमध्ये विभागलेलं आहे. सामान्य फौजदारी कायद्याअंतर्गत अटकेसाठी संरक्षण आणि प्रतिबंधात्मक स्थानबद्धतेसाठी संरक्षण. मग त्यातलं पहिलं आपण सामान्य अटकेपासून संरक्षण कशा पद्धतीने आपल्याला हे कलम देतं त्याविषयी जरा जाणून घेऊयात. जेव्हा एखाद्या व्यक्तीला अटक केली जाते तेव्हा तिला हे खालील हक्क मिळतात. उदाहरणार्थ अटकेचे कारण जाणून घेण्याचा अधिकार. एखाद्या व्यक्तीला सामान्य अटकेमध्ये कुठकुठले अधिकार किंवा संरक्षण मिळतं त्यातलं त्यांनी तो अटक केल्यानंतर त्याचं कारण जाणून घेण्याचा अधिकार ह्या त्या व्यक्तीला ह्या कलमाच्या अंतर्गत दिलेला आहे. त्यानंतर कायदेशीर सल्ला घेण्याचा अधिकार. त्या संबंधित व्यक्तीला अटक केल्यानंतर त्या व्यक्तीला कायदेशीर सल्ला हा संविधानाच्या ह्या कलमाच्या अंतर्गत घेता येऊ शकतो आणि त्यामध्ये आपल्या आवडीच्या वकिलाचा सल्ला घेण्याचा आणि त्याचे प्रतिनिधित्व करण्याचा अधिकार आपल्याला कलम 22 देतं. अटक केल्यापासून 24 तासाच्या आत त्याच्यामध्ये प्रवासाचा वेळ वगळून जवळच्या दंडाधिकाऱ्यासमोर हजर केले गेले पाहिजे. दंडाधिकाऱ्याच्या परवानगीशिवाय त्या व्यक्तीला 24 तासांपेक्षा जास्त काळ अटकेत ठेवता येत नाही. अशा प्रकारचं संरक्षण अटक केल्यानंतर एखाद्या व्यक्तीला हे कायद्याच्या अंतर्गत या 3 माध्यमातून आपल्याला बघायला मिळतं. त्यासोबतच आपण जसं सामान्य अटकेनंतर ह्या गोष्टींचं संरक्षण मिळतं, ह्या माध्यमातनं त्याला मदत मिळू शकते, तसंच दुसऱ्या मुद्द्यामध्ये जसं प्रतिबंधात्मक स्थानबद्धतेपासून संरक्षण कसं मिळेल ते हे आपल्याला ह्या कलम 22च्या ह्या टप्प्यामध्ये बघायला मिळतं. जेव्हा एखाद्या व्यक्तीला भविष्यात गुन्हा करण्यापासून रोखण्यासाठी अटक केली जाते तेव्हा त्यास प्रतिबंधात्मक स्थानबद्धता म्हणतात. या बाबतीत कलम आपल्याला पुढील संरक्षण देतं. 3 महिन्यांपेक्षा जास्त स्थानबद्धता नाही. एखाद्या व्यक्तीला 3 महिन्यापेक्षा जास्त काळ स्थानबद्ध करता येत नाही जोपर्यंत सल्लागार मंडळाचा अहवाल त्याचा जास्त काळ स्थानबद्ध ठेवण्याची शिफारस करत नाही. जर ती शिफारस नसेल तर त्या संबंधित व्यक्तीला 3 महिन्यापेक्षा जास्त स्थानबद्धता म्हणून ठेवता येत नाही. त्यानंतर स्थानबद्धतेचे कारण कळवणे. जर ते 3 महिन्याच्या पेक्षा जास्त होत असेल विदाऊट एनी ॲडवायझरी बोर्ड तर त्या व्यक्तीला तो हक्क या कलमांच्या अंतर्गत मिळतो. त्या व्यक्तीला हे कारण कळणे गरजेचे आहे आणि त्याला शक्य तितक्या लवकर स्थानबद्धतेच्या आदेशाविरुद्ध प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली पाहिजे, हे कलम आपल्याला सांगतं. हे कलम व्यक्तीच्या स्वातंत्र्याला संरक्षण देतं, परंतु सार्वजनिक सुव्यवस्था आणि राष्ट्रीय सुरक्षेपासून काही अपवादही ठरवले आहेत.
जे सुव्यवस्थेला आणि सुरक्षेला जर धक्का पोहोचवत असेल तर त्याच्यामध्ये या कलमाला अपवाद म्हणून काही राहू शकतात. आता याचा जर स्वातंत्र्याचा हक्काचा निष्कर्षाकडे आपण जात असताना आपल्याला या गोष्टी कळतात की कलम 19 ते 22 हे नागरिकांच्या मूलभूत स्वातंत्र्याचे कणखर रक्षण करतात. यामुळे भारतातील लोकशाहीची मूळ रचना अधिक सशक्त व न्याय होते. विशेषतः कलम 21 हे व्यापक स्वरूपात भारतीय न्यायव्यवस्थेने व्यक्तीच्या संपूर्ण आणि सन्मानपूर्वक जीवनाचा पाया म्हणून केला आहे. न्यायालयीन निर्णयांनी या हक्कांना अधिक स्पष्टता व अधिकार दिले आहेत. थोडक्यात काय, भारतीय संविधानातील हे कलमे लोकशाहीचे हृदयस्थान असून व्यक्ती स्वातंत्र्य, प्रतिष्ठा व कायद्यापुढे समानता या मूल्यांना अधोरेखित करतात. म्हणून मूलभूत हक्कांमध्ये स्वातंत्र्याचा हक्क सांगणारे कलम 19 ते 22 हे अत्यंत महत्त्वाचे आणि प्रत्येक भारतीयाला माहीत असावे असे हे कलम आहेत, ज्याच्यामध्ये आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य, व्यक्तिगत स्वातंत्र्य, संरक्षण या सगळ्या गोष्टींचा समावेश या कलमांच्या अंतर्गत आपल्याला अभ्यासाला मिळतो. आणि कशा पद्धतीचे आपल्यासाठी भारतीय संविधानाने तरतूद केलेली आहे आणि कशा पद्धतीने संविधान आपल्याला ताटमानेने जगता यावं म्हणून अधिकार सोपवतं, हक्क देतं, हे सर्व आपल्याला ह्या कलमांच्या अंतर्गत अभ्यास करत असताना समजून येतं. तर अशा पद्धतीने आपला भाग 3 जो आपल्याला मूलभूत हक्क सांगतो आणि त्यातला दुसरा टप्पा जो होता स्वातंत्र्याचा हक्क, या संबंधित माहिती देणारे कलम होते कलम 19 ते 22, ज्यामध्ये मी तुम्हाला टप्प्यानुसार सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. ज्याच्यामध्ये कलम 19 आपल्याला भाषण स्वातंत्र्य देतं, कलम 20 आपल्याला अपराधाबद्दलच्या दोष सिद्धीबाबत संरक्षण देतं, कलम 21 आपल्याला जीवित व व्यक्तिगत स्वातंत्र्याबद्दल संरक्षण देतं, कलम 21 क आपल्याला शिक्षणाचा हक्क देतं आणि कलम 22 हे आपल्या विवक्षित प्रकरणी अटक व स्थानबद्धता यापासून संरक्षण देतं. तर असा महत्त्वाचा आणि थोडक्यात समजून सांगितला गेलेला स्वातंत्र्याच्या हक्काचा हा भाग तुम्हाला निश्चित कळालेला असेल. आणि नेहमी आपलं जसं व्हिडिओच्या शेवटी या झालेल्या भागावर प्रश्न विचारणं हा नियम झालेला आहे, तसाच या भागाचा देखील काही प्रश्न मी तुमच्यासमोर घेऊन आलेले आहेत, जे तुम्हाला आता स्क्रीनवर दिसत असतील. त्यामधला पहिला प्रश्न आहे, कलम 19 मध्ये किती प्रकारचे स्वातंत्र्य दिले आहेत? दुसरा प्रश्न आहे, कलम 21 मध्ये कोणता हक्क दिला आहे? आणि तिसरा प्रश्न, कलम 20 नुसार एकाच गुन्ह्यासाठी दोनदा शिक्षा होऊ शकते का? या आपल्या परीक्षेच्या दृष्टीने देखील महत्त्वाचे कलम आणि महत्त्वाचा अभ्यासक्रम आहे, ज्यामध्ये आपल्याला संविधानाबद्दल सखोल माहिती देणारे हे कलम आहेत. आणि सोबतच जसं आता प्रश्न विचारून झाले आहे, ज्यामध्ये तुम्हाला स्वातंत्र्याचा हक्क काय आहे आणि कशा पद्धतीने भारतीय संविधान आपल्यापर्यंत ते पोहोचवतं हे तुम्हाला सांगून झालं आहे. पण याच्या आधीचा जो व्हिडिओ होता तो म्हणजे समानतेचा हक्क, त्यामध्ये देखील मी 3 प्रश्न विचारली होती आणि त्या 3 प्रश्नांची उत्तरं ज्यांनी योग्य दिली त्यांची नावं देखील आता तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. तर माझ्या सगळ्या स्पर्धकांना, त्यांच्या पालकांना, शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना सांगणं राहील की आपण व्हिडिओ बघितल्यानंतर विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांची आपण उत्तरं कमेंटमध्ये जरूर द्यावी. या माध्यमातून आपल्याला आणि आपल्या पाल्याला हा विषय किती कळालेला आहे आणि भारतीय संविधान खऱ्या अर्थी किती जाणून घ्यायची उत्सुकता आहे या उत्तराच्या मार्फत आम्हाला कळतं आणि आपल्यालाही कळेल. तर निश्चितच याही प्रश्नांचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये द्याल अशी आशा आहे. आणि भारतीय संविधानाच्या जसं एक एक टप्पा पूर्ण करत आपण जात आहोत तसे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बाकीचे भाग पूर्णतः समजून घेणार आहोत, त्याचं विश्लेषण करणार आहोत. तर निश्चितच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण भाग 3चं उर्वरित जे कलम आहेत, जो अभ्यासक्रम आहे तो संपवणार आहोत आणि त्यानंतर आपला अभ्यासक्रम हा शेवटच्या कलमांपर्यंत असाच चालू राहणार आहे. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि लक्षात ठेवण्यासारखं वाक्य, संविधानाची जाण, समृद्ध राष्ट्र निर्माण. धन्यवाद.